शनी शिंगणापूर या पावनभूमीमध्ये सर्व बहुजन समाजातील समाज बांधव, व्यासपीठावर बसलेले सर्व समाजातील समाज बांधव आणि समोर बसलेले सर्व माझ्या माता भगिनी, खास करून माढा मतदारसंघातून सर्व समाजातील सर्व तरुण, सर्व ज्येष्ठ माता भगिनी, सर्वच म्हणजे बऱ्यापैकी 80% 90% माढा मतदारसंघातली ही या ठिकाणी ही लोक आलेली आहेत. आपण जास्त लोक याच्याकरता या ठिकाणी बोलावले नाहीत की आपण जेणेकरून या ठिकाणी आपल्याला सभा केल्यानंतर किंवा हा मेसेज बाकीच्या ठिकाणी जावा याच्याकरता आपण ठराविक ठराविक तालुक्यातले जी लोक आपण बोलावली त्या पद्धतीने आज हे लोक या ठिकाणी हजर झालेले आहेत. आणि प्रत्येक तालुक्यामधून अतिशय चांगल्या पद्धतीने प्रत्येक एक व्यक्ती 1000 मतदानाची ताकद असणारा या ठिकाणी आलेला आहे. मला वाटतं ह्या दोन तालुक्यामधून पहिली गोष्ट फलटण तालुका असेल, फलटण तालुक्यामधून थोडी लोक कमी आले. मेजर किती लोक आलेले आहेत फलटण तालुक्यामधून? म्हणजे कुठले कुठले लोक आहेत ते की माढा मतदारसंघ जाहीर झाला आणि माढा मतदारसंघामध्ये आपण सर्व बहुजन समाजाची किंवा आपल्या समाजातील समाज बांधवांची, नेते मंडळींची, तरुणांची आपण मीटिंग बोलावली आणि मीटिंग आपली याला कुठे झाली, दहेगाव या ठिकाणी मीटिंग आपली झाली आणि त्या मीटिंगमध्ये कमीत कमी 500-1000 लोक त्या ठिकाणी सर्व तरुण आणि ज्येष्ठ आले होते. त्या ठिकाणी सर्वांनी प्रत्येकाचं म्हणणं त्या ठिकाणी मांडलं आणि बऱ्याच लोकांचं त्या ठिकाणी म्हणणं आलं की नानांनी खासदारकी करता आपला फॉर्म भरावा आणि बऱ्याच त्या ठिकाणी तर्क वितर्क काढण्यात आले की लोक थांबणार नाहीत, लोक दबावात राहतात, नेते मंडळी काम करणार नाहीत, नेत्यांना आमदारांचा दबाव, राजांचा दबाव, अमक्याचा दबाव, तमक्याचा दबाव येतो.
आणि त्या ठिकाणी भंडारा उचलून शपथ खाण्यात आली. त्यापैकी अनेक नेत्यांनी त्या ठिकाणी भंडारा उचलला आणि आपण नाना मागून हटणार नाही किंवा नानाला मदत करणार याचं त्या ठिकाणी शपथ घेतली. आणि त्याच्यानंतर समाजाने शपथ घेतल्यानंतर, कार्यकर्त्यांनी नेत्यांनी शपथ घेतल्यानंतर मला काय कोणी म्हणलं नव्हतं शपथ घ्या म्हणून, की जेणेकरून अनेक लोकांच्या मनामध्ये होते की आपण शपथ घेतली पण नानाने जर नाही घेतली तर उद्या नाना फॉर्म भरत्यान, उद्या नाना कुणाच्या धमकीला भेटत्यान, कुणाच्या पैसे बिसे आलं तर नाना घेत्यान, परत माघारी घेत्यान, आपल्याला वारंवार सोडून देत्यान. अनेक नेत्यांनी या ठिकाणी तसे पहिले करून ठेवलेले आहे आणि त्याच्यामुळे लोकांचा गैरसमज व्हावा नाही. लोकांनी आपल्यावरती जे Maharashtra भर विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला पात्र राहून आपण त्या ठिकाणी मी पण भंडारा उचलला आणि शपथ घेतली. आपल्याला माहिती असेल की ज्या दिवसापासून मी त्या ठिकाणी आपण उमेदवारी जाहीर केली, मेसेज पडले, त्या दिवसापासून Maharashtra तून सर्व पक्षाचे जे नेते, सर्व पक्षाचे त्यांचे फोन यायला चालू झाले. मला समजा काय की नेमकं रामोशी समाज आहे किती या ठिकाणी कुणाला माहित नाही, रामोशी समाज जिवंत आहे का मेला या ठिकाणी माहित नाही, रामोशी समाज किती संख्या या ठिकाणी माहित नाही. नुसतं रामोशी समाजातला एक व्यक्ती उभा राहायचा म्हणून मला सगळ्यांचे फोन यायला लागले. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी सांगावं असं वाटतं की त्याच्यानंतर मी निश्चय केला की खऱ्या अर्थाने रामोशी समाज या ठिकाणी जिवंत आहे आणि 2 ते 2.5 लाख लोक या ठिकाणी आपल्या रामोशी समाजाचे आहेत. मित्रांनो, खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी रामोशी समाजाच्या करता म्हणतोय की ज्या वेळेस आपण आपला एखादा व्यक्ती उभा करतो, ज्यावेळेस ज्या समाजातला व्यक्ती उभा होतो त्या समाजाचं पहिलं काम असतं की आपल्या नेत्याला, आपल्या समाजातल्या त्या व्यक्तीला म्हणजे लागन ती मदत करणे, लागन त्या पद्धतीने त्याला ताकद देणे आणि रात्रीचा दिवस करून त्याच्या पाठीमागे हिंडणे. माहित नाही रामोशी समाज किती संख्या या ठिकाणी माहित नाही. नुसतं रामोशी समाजातला एक व्यक्ती उभा राहायचा म्हणून मला सगळ्यांचे फोन यायला लागले. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी सांगावं असं वाटतं की त्याच्यानंतर मी निश्चय केला की खऱ्या अर्थाने रामोशी समाज या ठिकाणी जिवंत आहे आणि 2 ते 2.5 लाख लोक या ठिकाणी आपल्या रामोशी समाजाचे आहेत. मित्रांनो, खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी रामोशी समाजाच्या करता म्हणतोय की ज्या वेळेस आपण आपला एखादा व्यक्ती उभा करतो, ज्यावेळेस ज्या समाजातला व्यक्ती उभा होतो त्या समाजाचं पहिलं काम असतं की आपल्या नेत्याला, आपल्या समाजातल्या त्या व्यक्तीला म्हणजे लागन ती मदत करणे, लागन त्या पद्धतीने त्याला ताकद देणे आणि रात्रीचा दिवस करून त्याच्या पाठीमागे हिंडणे. आणि त्याच्यानंतर पाठीमागचा बहुजन समाज जो आहे तो आहे की जेणेकरून आपल्या कुटुंबातली लोक आपल्या संघ जर असतील तर बहुजन समाजातली लोकांना सुद्धा वाटतं की यांच्या लोकांनी याला साथ दिलेली, आपण सुद्धा थोडं थोडं करून साथ द्यावा.
आणि त्या पद्धतीने प्रमाणे आपण ज्या गोष्टी चालू केल्या, अनेक दबाव आले, अनेक त्या ठिकाणी धमक्या आल्या, अनेक त्या ठिकाणी बघून घेऊ, अमकं करू, तमकं करू, अनेक गोष्टी झाल्या. पण खऱ्या अर्थाने मित्रांनो, माझ्या अंगामध्ये रामोशाचं रक्त आहे. रामोशी समाज खऱ्या अर्थानं पूर्वज सुद्धा नाही आपले भेले. रामोशी समाजाचे जे पहिले जे राजे होते ते भेले नाही, आणि त्याच वंशापैकी त्याच रक्तापैकी दौलत शितोळे तो सुद्धा कोणाच्या बापाला देणार नाही.